Snow Music Studio. Snow Music Studio.
कोलकाता घटनेच्या निषेधार्थ दिग्रस येथे मूक मोर्चा. दिग्रस येथील डॉक्टरांनी पुकारला बंद. कोलकाता येथील RG medical कॉलेजमधील महिला प्रशिक्षित डॉक्टराच्या बलात्कार आणि हत्येच्या प्रकरणाने संपूर्ण देशाला धक्का दिला आहे. या घटनेनंतर देशभरात या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला जात आहे. यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस तालुक्यात डॉक्टर असोसिएशन दिग्रस, आम्ही दिग्रसकर संघटना, सामाजिक संघटना, वकील संघटना, सर्व शाळेतील शिक्षक यांनी आज दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून निषेध मूक मोर्चा काढून या घटनेचा निषेध करत तहसील कार्यालय येथे नायब तहसीलदार यांना निवेदन देऊन आरोपीला फाशी देऊन त्या महिला डॉक्टरला न्याय द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. दिग्रसमधील सर्व डॉक्टर यांनी आपले खाजगी दवाखाने उद्यापर्यंत बंद केले आहे. यावेळी डॉक्टर असोसिएशन दिग्रस, आम्ही दिग्रसकर संघटना, वकील संघटना, सर्व शाळा, सामाजिक संघटना, इनरव्हील क्लब दिग्रस या संघटनेचे सर्व पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. 7 TV news, Yavatmal.
We want justice! We want justice! एक, दो, तीन, चार! एक, दो, तीन, चार!
आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे! आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे! Justice delayed, justice denied! Justice delayed, justice denied! Justice delayed, justice denied! फाशी द्या, फाशी द्या!
9 ऑगस्ट रोजी घडलेल्या कलकत्ता येथील महिला डॉक्टरवरील अत्याचाराच्या निषेधार्थ आम्ही सर्व दिग्रसकर या घटनेचा जाहीर निषेध करत आहोत. ही घटना म्हणजे फक्त एक हिमनगाचं टोक असून त्याच्या पाठीमागं जे जे काही घडलेलं आहे ते सर्व बाहेर यायला पाहिजे. त्या गोष्टीचा निष्पक्षपणे तपास व्हायला पाहिजे आणि गुन्हेगारांना जास्तीत जास्त कडक शिक्षा आणि जलदात जलद रीतीनं व्हायला पाहिजे. ही आमची सर्व डॉक्टर्सच्या वतीनं, लेडीज डॉक्टर्स दिग्रसच्या असोसिएशनच्या वतीनं मागणी आहे. धन्यवाद.
ते 31 वर्षाच्या युवतीवर जे घृणास्पद जे हत्या झाली आणि बलात्कार, सामूहिक बलात्कार झाला, त्या लोकांना तर शिक्षा व्हायलाच पाहिजे. हे फास्ट ट्रॅक पद्धतीने लवकरात लवकर व्हायला पाहिजे. ही आमच्या डॉक्टर, मेडिकल डॉक्टराचीच नाही, ह्या समाजातल्या मुलींची, विद्यानिकेतन स्कूलची, भास्कर स्कूलची, इथल्या आलेल्या वकिलाच्या असोसिएशनची आणि सगळ्यांची मागणी आहे आणि पूर्ण दिग्रसकरांची मागणी आहे. त्यासाठी आम्ही आज पूर्ण बंद केलेला आहे आम्ही लोकांनी सकाळी 6 वाजल्यापासून उद्या सकाळी 6पर्यंत.
ही अतिशय निंदनीय घटना आहे. एक स्त्री म्हणून, एक आई म्हणून अतिशय अतिशय वाईट वाटत आहे. एक शब्दही याबद्दल काय बोलावं असं परिस्थिती निर्माण झाली आहे. आम्ही दिग्रसकर वकील संघ बार असोसिएशनच्या वतीने आणि डॉक्टर असोसिएशन आणि आपण सर्व दिग्रसकरांच्या वतीने या गोष्टीचा मी निषेध करते.
हूँ मैं नारी हूँ, मैं कली हूँ, मैं फुलवारी हूँ, मैं दर्शन हूँ, मैं दर्पण हूँ, मैं नाद मही गर्जन हूँ, मैं बेटी हूँ, मैं माता हूँ, मैं बलिदानों की गाथा हूँ, मैं द्रौपदी हूँ, मैं सीता हूँ, मैं श्रीमद् भगवत गीता हूँ. पुरुषों की इस दुनिया ने मुझे कैसी नियति दिखलाई, कभी जुए में हार गए तो कभी अग्नि परीक्षा दिलवाई. कलयुग हो या सतयुग हो, इल्जाम मुझी पर आता है, क्यों घनी अंधेरी सड़कों पर चलने से मन घबराता है. याद रखो, आखिरी बार ये गलती आपकी भी हो सकती है, कल सड़क पर बेसुध बहनें बेटी आपकी भी हो सकती है. और इस दुख से बढ़कर कोई दर्द नहीं हो सकता, जो नारी का सम्मान न करे वो मर्द नहीं हो सकता. अंत में मैं इतना ही कहना चाहूंगी कि आओ हम सब मिलकर ये प्रण लें, अपनी मर्यादाओं को समझे, नारी का सम्मान करें, नारी का सम्मान करें. जय हिंद, जय भारत.
झाला तो घृणास्पद आहेच, परंतु आपल्या देशात हे काय सुरू आहे? प्रत्येक एक दिवस दोन दिवस आड आपण पेपरमध्ये जाहिरात बघतो, न्यूजमध्ये बघतो की कुणाचा तरी बलात्कार झालेला आहे. या प्रकारावर आळा बसण्यासाठी कुठेतरी कायद्यात कडक अशी तरतूद केली पाहिजे. आपल्या भारताचा इतिहास आहे, परंपरा आहे की स्त्रीच्या अपमानासाठी रामायण आणि महाभारत आणि लंका दहन केलेली आहे आणि त्यामुळे शिवरायांच्या या महाराष्ट्रामध्ये सुद्धा असा प्रकार परत घडू नये, कारण शिवरायांच्या काळात जर असा प्रकार झाला तर त्याचा चौरंग केला जात होता. आणि नक्कीच जे काही हा प्रकार झाला आहे या प्रकारामध्ये पुरावे सुद्धा नष्ट करण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्यामुळे हा जो काही प्रकार आहे याच्या निषेधार्थ दिग्रसकर संघटना सर्व एकटल्या पूर्ण डॉक्टर असोसिएशन असो किंवा आमचे सगळे टीचर स्टाफ असो, सगळ्या शाळांनी या ज्या निषेध मोर्चेमध्ये सामील झाले त्या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो आणि जाणतो की हे जागरूक नागरिक आहे. बाकी लोक जे घरात बसून आहे त्यांनी विचार करावा की उद्या ही वेळ आपल्यावर पण येऊ शकते. त्यामुळे भविष्यात असा वेळ कोणावर येऊ नये, अशी परिस्थिती कोणावर येऊ नये ही आशा बाळगतो. धन्यवाद.
पश्चिम बंगालमध्ये डॉक्टरवर जो अन्याय या ठिकाणी झालेला आहे याच्या निषेधार्थ या ठिकाणी डॉक्टर असोसिएशन आणि दिग्रसमधील सर्व संघटनांनी या ठिकाणी मूक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
अतिशय दुर्दैवी घटना या ठिकाणी ही घडलेली आहे. संपूर्ण देशामध्ये तीव्र पडसाद या घटनेच्या निषेधार्थ सर्व सामाजिक संघटना, सर्व डॉक्टर असोसिएशन आणि या संपूर्ण भारतामध्ये या घटनेचा निषेध प्रामुख्याने या ठिकाणी होत आहे. आमच्या दिग्रसकरांनी सुद्धा या जो काही अन्याय झालेला आहे त्याच्यावर वाचा फोडण्यासाठी या मोर्चाचं, मूक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. वकील संघटना, सर्व सामाजिक संघटना यांनी या गोष्टीला वाचा फोडण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं जो काही अत्याचार आमच्या त्या महिला डॉक्टरवर झालेला आहे, त्या जो कृत्य करणार आहे त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही मागणीसुद्धा सर्व स्तरातून त्या ठिकाणी होत आहे. माझासुद्धा या ठिकाणी या विभागाचा लोकसभेचा खासदार या नात्यानं या घटनेचा तीव्र निषेध मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि जो काही दोषी जी काही मंडळी असेल त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, हे सुद्धा मी या ठिकाणी मागतो. पश्चिम बंगालमध्ये डॉक्टरवर जो अन्याय या ठिकाणी झालेला आहे याच्या निषेधार्थ या ठिकाणी डॉक्टर असोसिएशन आणि दिग्रसमधील सर्व संघटनांनी या ठिकाणी मूक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. अतिशय दुर्दैवी घटना या ठिकाणी ही घडलेली आहे. संपूर्ण देशामध्ये तीव्र पडसाद या घटनेच्या निषेधार्थ सर्व सामाजिक संघटना, सर्व डॉक्टर असोसिएशन आणि या संपूर्ण भारतामध्ये या घटनेचा निषेध प्रामुख्याने या ठिकाणी होत आहे. आमच्या दिग्रसकरांनी सुद्धा या जो काही अन्याय झालेला आहे त्याच्यावर वाचा फोडण्यासाठी या मोर्चाचं, मूक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. वकील संघटना, सर्व सामाजिक संघटना यांनी या गोष्टीला वाचा फोडण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं जो काही अत्याचार आमच्या त्या महिला डॉक्टरवर झालेला आहे, त्या जो कृत्य करणार आहे त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही मागणीसुद्धा सर्व स्तरातून त्या ठिकाणी होत आहे. माझासुद्धा या ठिकाणी या विभागाचा लोकसभेचा खासदार या नात्यानं या घटनेचा तीव्र निषेध मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि जो काही दोषी जी काही मंडळी असेल त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, हे सुद्धा मी या ठिकाणी मागतो.